पाचोरा बळगाव मतदारसंघातील जनतेच्या प्रश्नासाठी आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे सगळेच पक्षाचे प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहेत आमची अशी मागणी आहे गेल्या चार वर्षापासून पाचोरा असेल किंवा भडगाव असेल या ठिकाणी आमदारांनी आमसभा घेतलेली नाही आणि हे आमसभा न घेतल्यामुळे या पातोरा तालुक्यातील किंवा के भडगाव तालुक्यातील अधिकारी वर्ग इतका मुजोर झाला आहे की कोणाचंही ते ऐकून घ्यायला तयार नाही विशेषतः शेतकऱ्यांचे प्रश्न असतील शेतमजुरांचे प्रश्न असतील म्हणजे सगळेच डिपार्टमेंट पोलीस असेल महसूल असेल कृषी असेल वन खाता असेल अशा वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये वे, जनतेचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्याचं जे व्यासपीठ असतं साधारणतः वर्षभरामध्ये सभा होणं हे अपेक्षित असतं आणि आम सभा न झाल्यामुळे जे सदस्य जे भागातले म्हणजे पाचोरा तालुका किंवा भडगाव तालुका सरपंच सदस्य डेप्युटी सरपंच विविध कार्यकारीचे चेअरमन त्यांच्या अडचणी शेतमजूर लोकांना रेस्टिंगचं किंवा काय असेल त्यांच्या अडचणी मधला काळा बाजार महसूल मधला रेती गैरव्यवहार अशा अनेक तक्रारी लोकांच्या साधलेल्या आहेत आणि एम एस सी तर अनेक तक्रारी आपल्याला ऐकायला मिळतील कोणाचं कनेक्शन जायचं कट करायचं परस्पर तिथे काही स्पॉटवर काही झालं तर तिथले तिथे देवाणघेवाण करून मिटवायचा प्रयत्न करायचा एक प्रकारे जनतेची लूट या अधिकारांच्या माध्यमातून या ठिकाणी करण्याचा उद्योग सगळ्यात पातोरा बडगाव तालुक्यांमध्ये अधिकारी वर्गाकडून आहे आपल्या माध्यमातून आमची विनंती आहे की हे जे प्रश्न आहेत हे तातडीने सोडण्याचं एक व्यासपीठ असतं जसं सहकारी संस्थांमध्ये वार्षिक सर्वसाधारण सभा होते आणि त्या सभेमध्ये सभासद लोक त्या संस्थेबद्दल माहिती विचारतात किंवा त्यांचे प्रश्न जाणून सोडवणूक करण्याचा प्रयत्न करतात तस हे तालुक्यामधले प्रश्न सोडवण्यासाठी वर्षामधून किमान एकदा आमसभा झाली पाहिजे मागच्या काळात मी समजू शकतो की एकोणवीस वीस मध्ये कोरोना होता निर्बंध होते कोविडचा काळ होता म्हणून दोन वर्ष काही त्यामुळे झाले नसेल परंतु गेल्या दोन वर्षामध्ये मध्ये एकवीस बावीस किंवा बावीस तेवीस आता आमसभा झालेली नसल्यामुळे अनेक लोकांचे प्रश्न जनतेचे प्रश्न मग ते सगळ्या डिपार्टमेंटच्या संदर्भामध्ये ते खोळंबलेले आहेत लोकांचा त्याबद्दल फार मोठ्या प्रमाणामध्ये रोष आहे आणि ती रोष व्यक्त करण्यासाठी किंवा ती प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी जे व्यासपीठ आहे आमसभा ते गेल्या दोन वर्षापासून बंद पडलेलं आहे माझी आपल्या माध्यमातून विनंती राहील आमदाराला की त्यांनी एकदा ही आमसभा बोलवावी सगळ्या ग्रामपंचायत सदस्य सरपंच सोसायटीचे लोक किंवा डेअरीचे लोक सगळे जे तमाम जनतेला आवाहन करावं आणि ती आमसभा एकदा तालुक्यात त्या ठिकाणी पाचोराला आणि वळगाला वेगवेगळ्या घेऊन अधिकाऱ्यांना ज्यांचे प्रश्न आहेत त्यांना आणि सगळ्या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना उपस्थित ठेवून सोक्ष मोक्ष लोकांचं काय म्हणणं आहे हो काय चालू मध्ये काय वेगळ्या पद्धतीने चालू आहे पत्ता चालू आहे पोलीस डिपार्टमेंट काय करत आहे कृषीमध्ये पंचनामे व्यवस्थित होत नाहीत मग ते पंचनामे न झाल्यामुळे लोकांना पीक विम्याचे पैसे मिळत नाहीत विम्याचे पैसे आजपर्यंत आता शासनाने घोषित केला आता किती दिवसात निर्ध्याचा आढावा समजेल परंतु अनेक लोक आम्ही जर खेड्यात गेलो तर लोक विचारतात की एपी विम्याचे पैसे आले नाही आणि रोज कमीत कमी दोन तीन फोट डीपीच्या संदर्भात असतात आता खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं आज कापसाला अजूनही भाव सात हजार वीस रुपये आपल्या सी ने या ठिकाणी जाहीर केलेले आहेत परंतु ते ए ग्रेड साठी आहे बी आणि सी साठी तर काही भाव नाही आणि खाजगी व्यापारी मात्र चार हजार साडेतीन मध्ये तपासणी घेत आहेत म्हणजे तिथेही शेतकऱ्यांचे हाल झालेले आहेत आणि अशा शेतकऱ्यांना आता रब्बीसाठी काही घेऊ पाहत आहेत म्हणजे पंचवीस टक्के रब्बी पंचवीस टक्के शेतकरी फक्त रब्बीचं पीक घेण्या दोघे आहेत म्हणजे त्यांच्या विहिरींना पाणी आहे परंतु त्यांचं देखील डीपी नसल्यामुळे इलेक्ट्रिसिटी कट केली जाते आणि ती कट केली म्हणजे मग अर्धे पैसे भरा ऐंशी टक्के लोकांनी पैसे भरा कुठेतरी वेगळी डिमांड केली जाते रिपोर्टच दिला जात नाही म्हणजे अशा अनेक अडचणींना शेतकऱ्यांना सामोरं जावं लागतंय शहरामध्ये काही फार व्यवस्थित आहे असं नाही मुख्य अधिकारी ज्यांच्याकडे प्रशासक पदाचा चार्ज आहे त्यांनी आरोग्याचं कडे लक्ष नाही गावातल्या काय अडी अडचणी आहेत पाणी पुरवठा कमी अधिक दाबाने शहराला व्यवस्थित मिळत नाही त्या ठिकाणी लक्ष न देता कुठेतरी कडे लक्ष घाला कुणा तरी ओटे तोडा कोणास तरी आत घेऊन काढण्याचा प्रयत्न करा करा हे काम केली पाहिजेत परंतु जे काम करायला जातात आता काल माझ्याकडे एक तक्रार आली काही व्यापाऱ्यांना त्या स्क्वॉडने दमदाटी केली अरेरावी केली व्यापाऱ्यांची अरेरावी करतात अधिकारी लोक ही काय मजुरी चाललेली आहे पोलीस डिपार्टमेंट मध्ये पोलीस एखाद्या जर एखादी एफ आय आर एखादी येत असेल त्याच्याबद्दल तक्रार असेल त्या दुसऱ्या पार्टीलाही बोलून घेतात आणि म्हणतात की तुझा अर्ध असेल तर याची तक्रार आहे मग काय करायचं दोघांचं घ्यावं लागेल दोघांना आतमध्ये टाकावं लागेल अशा प्रकारचं धमकवून वेगवेगळ्या प्रकारच्या माध्यमातून वेगळं कारस्थान त्या ठिकाणी करतायत आणि म्हणून अधिकाऱ्यांवर वचक ठेवण्यासाठी आमदारांकडून जर सगळं व्यवस्थित हँडल होत नसेल तर त्यांनी एकदा आमसभा बोलून सक्षमक्ष सगळ्या तर लोकांना त्या ठिकाणी बोलवा आणि एकदा या अधिकाऱ्यांना वटणीवर आणण्यासाठी खडे बोल चुलवण्यासाठी त्या ठिकाणी ही आमसभा घेण्याची आवश्यकता आहे आज तालुक्यामध्ये पाचोरा तालुका असेल किंवा भडगाव तालुक्यामध्ये असेल शेतकरी एकदम हवालदी झालेला आहे भावाच्या संदर्भात तर झालेलाच आहे परंतु स्थानिक अडचणी ज्या असतात किरकोळ कामं असतात काही लोकांचे रेस्टनिंगचे कामं होत नाहीत काळा बाजार सर्रासपणे या ठिकाणी सुरू आहे आणि म्हणून अशा अवैध रेतीचा धंदा अवैधपणे जोरात सुरू आहे जो एक कोणाच्या आशीर्वादाने सुरू आहे कोणत्या अधिकाऱ्यांच्या किंवा याच्या याच्याने चालू आहे याच्याकडे चा लक्ष देण्याची गरज आहे अनेक कामं बघतो आपण सुरू आहेत कुठे रेती येते रेतीला जर ठेकास दिला गेला नसेल किंवा काही डेपो पद्धत काही अवलंब अवलंबत आली नाही अजून कुठं माझा असा आहे की पोलीस डिपार्टमेंट जे डिपार्टमेंट आहे त्याबद्दल माझी एक तक्रार अशी आहे की पाचोरा शहर किंवा ग्रामीण बडगाव शहर आणि ग्रामीण मधून अनेक तरुणी या बेपत्ता झालेल्या आहेत काही विवाहित सुद्धा बेपत्ता झालेल्या आहेत त्याची चौकशी किंवा त्याची तक्रार योग्य रीतीने घेतली जात नाही आणि तपास यंत्रणा योग्यरित्या राबवली जात नाही कुठेतरी त्याच्यामध्ये टाळटाळ केली जाते केवळ त्यांचे जे काही सिव्हिल असतं पोलीस स्टेशनचं रेकॉर्ड त्याच्यामध्ये जास्त तक्रारी दिसू नयेत जास्त गुन्हे दिसू नयेत स्वतःची शाबासकी राख शाबूत राखण्यासाठी हे असे गुन्हे नोंदण्यात सुद्धा देखील ते टाळटाळ करतात म्हणून अशा गोष्टींकडे देखील या पोलिस डिपार्टमेंटने लक्ष दिलं गेलं पाहिजे आणि चोऱ्यांचं प्रमाण देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाढलेलं तुम्हाला बाहेर मिळेल की कि किती चोऱ्या शहरामध्ये झाल्या ग्रामीणमध्ये चोरा व्हायला लागला आता ग्रामीणमध्ये कापूस चोरी ज्या किती प्रकारण झाली अनेक ठिकाणी बडगाव शहरामध्ये असेल किंवा पातोरा शहरामध्ये शहरामध्ये मोठ्या प्रमाणात चोऱ्या झाल्यात याच्यावर देखील पोलिसांचं कुठे नियंत्रण दिसत नाही